नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वर्ग कसे काढायचे आणि एकदम सोपी ट्रिक आपण पाहणार आहोत. तर वर्ग काढण्याची आपण सोपी ट्रिक या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण याच्या अगोदर हा व्हिडिओ घेतलेला आहे, पण तरी सुद्धा असं वाटलं की आपण आणखीन एकदा हा व्हिडिओ करायला पाहिजे, त्यामुळे आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथं वर्ग काढण्याचा आपण हा व्हिडिओ आज घेतलेला आहे. तर किमान तुम्हाला एक ते दहा पर्यंतचे तरी वर्ग, तेवढे तरी वर्ग तुम्हाला पाठ पाहिजेत. तर बघा, इथं समजा काय करायचं आहे आपण, जर एकक स्थानी शून्य असेल तर वर्ग कसा काढायचा, जर एकक स्थानी पाच असेल तर वर्ग कसा काढायचा, आणि जर कोणतीही संख्या असेल म्हणजे एकक स्थानी शून्य पण नसेल आणि पाच पण नसेल तेव्हा कसा वर्ग काढायचा, हे आपण एकदम सोप्या ट्रिकने पाहणार आहोत. त्यामुळे बघा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेला यावर हमखास प्रश्न असतो, त्यामुळे एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, इथं काय केलेलं आहे, पहिल्यांदा आपण बघूया टाईप वन पाहूया आपण. आपला टाईप वन काय असणार आहे बघा, जर एकक स्थानी शून्य असेल, जर एकक स्थानी शून्य असेल तर वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी शून्य असेल तर हा आपला पहिला टाईप आहे. तर आता बघा, जर इथं आपण दहाचा वर्ग घेतला, बरोबर, जर दहाचा वर्ग आपण घेतला तर काय करायचं असतं बघा, हा जो झिरो आहे त्याचे डबल झिरो आपण करायचे, कारण तो वर्ग सांगितलाय ना, त्यामुळे या झिरोचे आपण डबल झिरो करायचे. आणि हा या एकचा वर्ग नेहमी एकच असतो, त्यामुळे दहाचा वर्ग असतो शंभर. आता जर तुम्हाला वीसचा वर्ग काढायचा असेल, हे आपण एकक स्थानी शून्य असेल तर बघतोय, जर वीसचा वर्ग काढायचा असेल तर इथं शून्य आहे याचे फक्त डबल झिरो करा आणि या दोनचा वर्ग लिहायचा आहे. आता वर्ग करायचा म्हणजे काय, तर त्या संख्येचा त्याच संख्येशी गुणाकार करायचा असतो, म्हणजे या दोनचा दोनशीच गुणाकार करायचा, याला वर्ग वर्ग करणे असं म्हणतात. आता जर दोनचा आपण दोनशी गुणाकार केला तर बेदोनी होतं चार, म्हणजे वीसचा वर्ग असणार आहे चारशे. त्याच प्रकारे बघा, जर आपल्याला तीसचा वर्ग काढायचा असेल तर इथं डबल झिरो घ्या आणि तीनचा गुणाकार तीनशी करा, तीन त्रिक नऊ म्हणजेच नऊशे, म्हणजे तीसचा वर्ग झाला नऊशे. अशा प्रकारे आपण पुढचे सर्व वर्ग काढू शकतो. जर चाळीसचा वर्ग काढायचा असेल, या शून्य आहे इथं, त्याचे डबल शून्य करा आणि चारचा गुणाकार चारशेच करा, चारी चौक झाले सोळा म्हणजे सोळाशे. जर पन्नासचा वर्ग आपल्याला करायचा असेल तर डबल झिरो आणि पाचचा गुणाकार पाचशे करायचा, पाचा पाचा पंचवीस म्हणजे याचं उत्तर आलं पंचवीसशे, म्हणजे पन्नासचा वर्ग आला पंचवीसशे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही पण तुमच्या वहीमध्ये वर्ग काढू शकता आणि तुमचं उत्तर बरोबर आले का तुम्ही चेक करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपण शंभर पर्यंतचे वर्ग काढणार आहोत. म्हणजे जर एकक स्थानी झिरो असेल तर तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही संख्येचा वर्ग पटकन काढू शकता. आता इथं झिरो आहे, याचे डबल झिरो करा, सहाचा गुणाकार सहाशीच करा, साई साई झाले छत्तीस म्हणजे छत्तीसशे हा साठचा वर्ग झाला. सत्तरचा बघा डबल झिरो आणि सातचा गुणाकार सातशेच करा, सात सात झाले एकोणपन्नास, हे याचं उत्तर आलं. आता इथं आहे डबल झिरो करा, आठी आठी चौसष्ट, या पण झिरोचे डबल झिरो करा, नवीन नवीन झाले एक्क्याऐंशी. आता इथं डबल झिरो आहे बघा, इथं डबल झिरो आहे तर पुन्हा याचे डबल झिरो करायचे, इथं डबल झिरो आहे तर पुन्हा ते डबल झिरो त्याचे करायचे, दोन आहेत ना पुन्हा आपण दोन त्यामध्ये ऍड केले आणि या एकचा वर्ग एकच असतो म्हणजे शंभरचा वर्ग असतो दहा हजार. तर अशा प्रकारे आपण जर एकक स्थानी शून्य असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा हे आपण पाहिलेलं आहे. एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. तर आता आपण टाईप नंबर टू बघूया. एकक स्थानी जर पाच असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा ते पण आपण बघूया. तर आता बघा हा आपला टाईप नंबर टू आहे. जर एकक स्थानी पाच असेल तर वर्ग कसा काढायचा असतो बघा, एकदम सोपा आहे हे सुद्धा. आता समजा जर आपल्याला पंधराचा वर्ग काढायचा आहे तर काय करायचंय बघा, आता इथं पाचचा वर्ग आहे तर पाचचा वर्ग किती असतो, पंचवीस असतो, पाचा पाचा पंचवीस, ते पंचवीस इथे लिहून टाकायचं. बघा जेव्हा एकक स्थानी पाच असतो अंक तेव्हा शेवटी पंचवीस हे लिहूनच टाकायचं, कारण त्याचं उत्तर शेवटी पंचवीसच येतं. आणि या एकचा गुणाकार एकची पुढची संख्या काय आहे तर एकच्या पुढची संख्या दोन असते, म्हणजे इकडं जो अंक असतो त्या अंकाचा गुणाकार त्याच्या पुढच्या अंकाशी करायचा असतो. एकचा गुणाकार जर आपण दोनशी केला तर बे एक्के बे होणार, म्हणजेच पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस येणार, बरोबर. आता सेम आपल्याला या प्रकारे करायचं आहे. आता जर तुम्हाला पंचवीसचा वर्ग काढायचा असेल तर काय सांगितलं, शेवटी पंचवीस हे लिहूनच टाकायचं. त्यानंतर या दोनचा गुणाकार दोनच्या पुढची संख्या कोणती आहे तर तीन आहे, म्हणजेच दोन गुणिले तीन करायचं, तीन दोन्ही झाले सहा, म्हणजे सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. तर अशा प्रकारे आपण पुढच्या संख्यांचे वर्ग काढायचे आहेत, एकदम सोप्या प्रकारे काढायचे आहेत. इथं पाच आहे, पंचवीस लिहून टाका, तीनचा गुणाकार चारशे करा, चार त्रिकम झाले बारा. त्यानंतर बघा पंचेचाळीसचा वर्ग जर आपण केला, इथं पंचवीस लिहून टाका, चारचा गुणाकार पाचशे करा, चार पंचे झाले वीस.
त्यानंतर बघा जर पंचावन्नचा वर्ग तुम्हाला करायचा असेल तर इथं पंचवीस लिहा आणि पाचचा गुणाकार सहाशे करा, म्हणजे साई पंचे झाले तीस. त्यानंतर बघा जर तुम्हाला पासष्टचा वर्ग करायचा असेल तर इकडं शेवटी पंचवीस लिहून टाकायचं आणि सहाचा गुणाकार सातशे करायचा, साई सात झाले बेचाळीस. त्यानंतर जर पंच्याहत्तर वर्ग तुम्हाला करायचा असेल तर इथं पंचवीस लिहायचं आणि सातचा गुणाकार आठशे करायचा, साती आठी झाले छप्पन्न. त्यानंतर पंच्याऐंशी असेल, पंच्याण्णव असेल किंवा जर एकशे पाचचा वर्ग तुम्हाला करायचा असेल, यापुढे तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता. किंवा जर एकशे पंधराचा वर्ग करायचा असेल तर काय करायचं, इथं पंचवीस लिहायचं, त्यानंतर आठचा गुणाकार नऊशे करायचा, आठ नवे झाले बहात्तर. त्यानंतर पाचचा वर्ग पंचवीस आणि नऊचा गुणाकार दहाशे करायचा, दहा नवे झाले नव्वद. बरोबर. आता इथं पाच आहे, पंचवीस लिहून टाका. दहाचा गुणाकार अकराशे करा, दहाचा गुणाकार काय करायचा आहे, गुणिले अकरा करायचा आहे, अकरा शून्य शून्य आणि अकरा एके अकरा, एकशे दहा. तर अशा प्रकारे बघा एकदम सोपं आहे. इथं पंचवीस लिहायचं आणि अकरा गुणिले बारा करा. बघा अकरा दोन्ही बावीस, ह्याचा दोन आले, अकरा एके अकरा, बारा आणि तेरा, एकशे बत्तीस. तर अशा प्रकारे आपण जर एकक स्थानी पाच असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा हे आपण पाहिलेलं आहे, तेही एकदम सोप्या ट्रिकने. तर बघा मग तुम्हाला तुमच्या एक्झामला कोणत्याही संख्येचा वर्ग काढता येऊ दे, म्हणजे तुम्हाला तसा प्रश्न जर आला तर अजिबात घाबरून जायचं नाही. जर शून्य असेल तर आपण बघितलं, जर एकक स्थानी पाच असेल तर आपण बघितलं. आता जर एकक स्थानी शून्यही नसेल आणि पाचही नसेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण आता टाईप नंबर थ्री पाहणार आहोत. तर आता बघा आपण टाईप नंबर थ्री पाहतोय, म्हणजे कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आपण बघतोय. कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आता आपण बघतोय. बघा आता आपण काय करूया, इथं बावीसचा वर्ग घेऊया आपण, बावीसचा वर्ग आपण घेऊया. जर आपल्याला वर्ग पाठ नसतील तर एकदम सोप्या ट्रिकने कसं काढायचं असतो वर्ग तर ते आपण पाहतोय. तर काय करायचं असतं बघा, अगोदर या दोनचा जो वर्ग आहे तो लिहायचा. तर दोनचा वर्ग किती असतो तर चार असतो. तर इथे फक्त चार नाही लिहायचं, इथं उत्तर दोन अंकी आलं पाहिजे हे लक्षात ठेवा. इथं उत्तर दोन अंकी आलं पाहिजे, मग इथं फक्त चार आलंय, मग याच्या अगोदर झिरो घ्या, बरोबर, याच्या अगोदर झिरो घ्या कारण इथं उत्तर दोन अंकीच आलं पाहिजे. आता पुन्हा या दोनचा वर्ग लिहा, या दोनचा वर्ग पुन्हा आपण इथं चार लिहायचा. बघा आपण काय केलं, अगोदर या दोनचा वर्ग लिहिला, परत आपण या दोनचा वर्ग लिहिला. आता याच्या इथं खाली बरोबर शून्य घ्यावा लागतो.
बरोबर, इथं खाली झिरो घ्यावा लागतो एकक स्थानी आणि पुन्हा या तिन्हींचा गुणाकार करायचा आहे. बघा या दोन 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 या तिन्हींचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ. आता यांची करायची आपल्याला बेरीज, यांची आपल्याला करायची आहे बेरीज चार आठ आणि चार, म्हणजेच चारशे चौऱ्याऐंशी असेल. बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी असेल. एकदम सोपा आहे मित्रांनो, जर तुम्हाला हे समजलं तर तुम्ही याचे आन्सर पटकन काढू शकाल. आता आपण बघूया चोवीसचा वर्ग. जर तुम्हाला चोवीसचा वर्ग काढायचा असेल तर काय सांगितलं, अगोदर या संख्येचा वर्ग लिहायचा. चारचा वर्ग काय असेल, चारी चौक सोळा असेल. आता याचं उत्तर दोन अंकी आलं, इथं आपल्याला झिरो घ्यायची गरज नाहीये. आता पुन्हा या दोनचा वर्ग लिहा, दोनचा वर्ग पुन्हा इथं चार आला, इथं आपल्याला झिरो घ्यावा लागेल एकक स्थानी आणि पुन्हा आपल्याला या तिन्हींचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा, ते इथं लिहायचं, प्लस करा सिक्स सेवन फाईव्ह, म्हणजेच पाचशे शहात्तर असा चोवीसचा वर्ग आलेला आहे, पाचशे शहात्तर. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग एकदम सेकंदामध्ये सुद्धा काढू शकता. तर आता आपण आणखीन काही संख्यांचा वर्ग कसा काढायचा ते बघूया. तर बघा मित्रांनो, इथं आपण अगोदर अठ्ठावन्नचा वर्ग काढणार आहोत. तर तुम्हाला काय सांगितलं, अगोदर या आठचा वर्ग लिहा. तर आठचा वर्ग काय आहे, आठे आठी चौसष्ट, ते चौसष्ट इथं लिहायचं. त्यानंतर बघा या पाचचा वर्ग लिहा, पाचा पाचा झाले पंचवीस, बरोबर. आता इथं खाली झिरो घ्यायला विसरायचं नाही. आता आपण या तिन्हींचा गुणाकार करूया. बघा आठ दोन्ही सोळा आणि सोळा पंचवीस झाले ऐंशी, ते ऐंशी इथं लिहायचे आणि यांना आपण प्लस करायचंय. चार सहा आठ आणि पाच, आठ आणि पाच झाले तेराशे तीन, एक हातचा आला आणि तीन, म्हणजेच तेहतीसशे चौसष्ट हा झाला अठ्ठावन्नचा वर्ग, हा झाला अठ्ठावन्नचा वर्ग. तर अशा प्रकारे आपण याचा वर्ग काढलेला आहे. आता इथं आपण काढायचा आहे शहात्तरचा वर्ग. तर अगोदर लिहायचा आपल्याला सहाचा वर्ग, तर साई साई झाले छत्तीस, त्यानंतर सातचा वर्ग लिहा एकोणपन्नास, खाली इथं झिरो घ्यायचा आहे आपल्याला आणि पुन्हा या तिन्हींचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बघा साईन दोन्ही झाली बारा आणि बारा झाली चौऱ्याऐंशी, ते चौऱ्याऐंशी इथं लिहायचे आणि यांना प्लस करायचे आपल्याला. सहा सात आठ आणि नऊ झाले सतरा, एक हातचा आला आणि पाच, म्हणजेच पाच हजार सातशे शहात्तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच शहात्तरचा तो वर्ग इथं आलेला आहे. आता आपण लास्ट संख्या आहे एकोणनव्वद, त्या संख्येचा वर्ग काढायचा आहे, पण तुम्ही याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जी तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे तर तुम्ही त्या ट्रिक प्रमाणे याचा आन्सर काढू शकता आणि तुम्ही मला ते आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.